लोकसभा निवडणुकीत Maharashtra महायुतीने 45हून अधिक जागांचे लक्ष ठेवले आहे, तर महाविकास आघाडीकडून भाजपासह महायुतीला चितपट करण्यासाठी जोरदार तयारी केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील दिग्गज नेते प्रचार बैठका, कार्यकर्ता मेळावे यांच्या माध्यमातून कंबर कसून तयारीला लागल्याचे दिसत आहे. मात्र यातच लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून जयंत पाटील कुठे आहेत असा थेट सवाल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. भाजपच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांना संबोधित केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी केलेल्या एका विधानाबाबत देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, जयंत पाटील हे त्यांच्या पक्षावर नाराज आहेत. त्यांच्या पक्षातच त्यांना कुणी विचारत नाही. एवढी मोठी निवडणूक सुरू आहे, पण जयंत पाटील तुम्हाला कुठे दिसत आहेत का? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवार हेच दिसत आहेत. जयंत पाटील आहेत कुठे? समझदार को इशारा काफी है, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली. महाविकास आघाडीत धुसफूस सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीतील नेते एकमेकांवर टीका करताना दिसत आहेत. यावर देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारण्यात आला. देवेंद्र फडणवीस म्हणाले, India आघाडी असो किंवा महाविकास आघाडी असो, यांचे वर्णन कुणीतरी चांगले केले आहे. हे फक्त इंजिन आहे, त्यांना डबेच नाहीत. त्यामुळे इंजिनमध्ये बसायची जागा नाही. प्रत्येक इंजिन वेगवेगळ्या दिशेने जात आहे. आम्ही एकत्र आहोत असे हात वर करून दाखवायचे आणि पुन्हा विरुद्ध दिशेला जायचे, ही इंजिन काय कामाची, या शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी निशाणा साधला. दरम्यान महायुतीच्या जागा वाटपावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले, तीन पक्ष सोबत आहेत, मित्रपक्षांचा सन्मान राखणे महत्त्वाचे आहे. 33 जागा आम्ही लढू असा दावा आम्ही कधीच केला नव्हता. आमचा प्रयत्न होता की तिघांचा सन्मान राखून ज्या जागा मिळतील त्या जागा आपण लढल्या पाहिजेत. त्यामुळे ज्या जागा मिळतील त्यावर आम्ही समाधानी आहोत, असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.